आणि नियोजन योग्य पद्धतीने असावं, कोणती गुंतागुंत नको असं म्हणायचं होतं वस्तादांना, त्याची सर्वांनी नोंद. चला, सागर गव्हाणे निमगाव आणि सचिन पवार डोंगरगण अशी दोन पैलवान. गोरा गोमटा देखना सागर गव्हाणे. वाह, सुरुवातीलाच आक्रमक आणि 2 गुणांची कमाई केली अशी कुस्ती.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक सूरजजी गावडे आपण उपस्थित झालात, आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. याचसाठी केला हा अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा आणि 16 तारखेला या ठिकाणी फायनलचा रणसंग्राम रंगणार आहे. पाहायला आवडेल की कोण नेणार गदा शिरूर केसरीची.
लाल 5 निळा 0. निमगावचं प्रतिनिधित्व करतोय तो सागर गव्हाणे.
भरत शेठ साकोरे,
गोरे गोमटे,
माजी उपसरपंच, उत्कृष्ट असं नियोजन आणि आयोजन. विनंती असेल की मुख्य व्यासपीठावरती यावं.
आणि बलाढ्य महाकाय ताकदीचे दोन्ही पैलवान. हा पूर्ण तयारीनिशी उतरलाय. बघा जरा पवार सर, बघा जरा काय दुखापत. गुणफलक लाल 5 निळा निळा 0 असा. सासवडे वस्तादांनी सांगितल्याप्रमाणे उद्या सकाळी ठीक 8 वाजता दुसऱ्या दिवसाच्या सायंकाळ सत्राला सुरुवात होईल, याची सर्वांनी नोंद घ्या. सर्व गटातील दुसऱ्या फेऱ्यांना प्रारंभ होईल आणि 62 किलो वजन गटातील पहिल्या फेरीला सुद्धा उद्या सकाळी प्रारंभ होईल, याची नोंद घ्या. हप्ते हप्ते डाव आणि सागर गव्हाणे आक्रमक झाला. दरम्यान 9-0 असा गुणफलक. कुस्तीला प्रारंभ पुन्हा.
सकाळी ठीक 8 वाजता कुस्ती स्पर्धा चालू होईल. सगळ्या खेळाडूंनी, वस्तादांनी आणि कुस्ती शौकीनांनी याची नोंद घ्यायची.
गुणफलक 9-0.
तीर्थक्षेत्र केंदूर नगरीतील सर्व कुस्ती शौकीनांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
धोकादायक स्थिती, पुन्हा कब्जा आणि टेक्निकल सुपॅरिटी तांत्रिक गुणाधिक्यावरती निमगावचा सागर गव्हाणे पैलवान पहिल्या फेरीमध्ये विजेता ठरला निमगाव माळुंगीचा. दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश, अभिनंदन पैलवान. आणि या कुस्तीबरोबर आजच्या उद्घाटनाच्या पहिल्या दिवशीचं सायंकाळचं सत्र संपलेलं आहे असं आयोजन कमिटीच्या वतीने आणि केंदूर ग्रामस्थांच्या वतीने जाहीर करतो.
हॅलो.
उद्या सकाळी ठीक 8 वाजता शिट्टी मॅटवरती वाजेल याची नोंद घ्या. झालेली निवेदन समालोचनाची सेवा मी प्राध्यापक सागर चौधरी, खोरगाव, दौंड तालुका या महाबली हनुमंताच्या चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी.